श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. शुक्रवार तारीख एकोणीस डिसेंबर. शाळेचे इन्स्पेक्टर काळे हे गुरुवारीच मुक्कामासाठी गोंदवल्यास आले. त्यांना परत जाण्याची घाई असल्याने शुक्रवारी सकाळी श्री महाराजांना जेवायला बोलविण्यास ते मंदिरात आले. श्री महाराजांनी आपली प्रकृती बरी नसल्याचे सांगून अनेक प्रकारे त्यांची समजूत करण्याचा प्रयत्न केला, परंतु काळे ऐकेनात. तेव्हा त्यांच्याकडे येण्याचे त्यांनी कबूल केले. दुपारी बारा वाजता श्री महाराज त्यांच्याकडे गेले. बरोबर फक्त भाऊसाहेब केतकर होते. दोघे जण पानावर बसले असता काही कामासाठी काळे आत गेले. जवळ इतर कोणी नाही असे पाहून श्री महाराज भाऊसाहेबांना म्हणाले, भाऊसाहेब, मला आता जाणे जरूर आहे. मी सोमवारी जाणार. हे शब्द ऐकून भाऊसाहेबांना धक्काच बसला. ते बोलले, आपल्या मांडीवर मरण येणे म्हणजे उत्सव आहे. आपल्याजवळ माझा अंतकाळ व्हावा ही इच्छा धरून मी इथे येऊन राहिलो आहे. यावर श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, तसा योग दिसत नाही. भाऊसाहेबांनी पुन्हा विचारले, आपण जाणारच असे म्हणता तेव्हा त्याला काही इलाज नाही. नंतर मी कुठे राहू? श्री महाराजांनी सांगितले, तुम्ही बारा वर्षे इथेच राहावे. इतक्यात काळे बाहेर आले आणि बोलण्याचा विषय बदलला. जेवण आटोपून श्री महाराज मंदिरात परत आले. संध्याकाळी त्यांना दमा लागला. त्याच वेळी कऱ्हाडचा कोणी मनुष्य दर्शनास आला होता. त्याने समर्थांचा प्रसाद म्हणून एक नवी कफनी आणली होती. ती अंगात घालण्याचा त्याने आग्रह केला म्हणून श्री महाराजांनी ती कफनी घातली आणि रामासमोर आले.
व तसेच भजनाला उभे राहिले. पायावर फार सूज आल्यामुळे त्यांना फार वेळ उभे राहवत नव्हते, म्हणून ते कोणाच्या तरी खांद्यावर हात ठेवून उभे राहत आणि निरूपण सांगत. त्या दिवशी रात्री एक वाजेपर्यंत भजन व निरूपण झाले. जानकी जीवन स्मरण जय जय राम.